शेतकरी नेते ऊस आंदोलनाचा मी सरसेनापती होतो आणि ही आमची धमक आणि आमची ताकद एवढी होती की दोन हजार चार सालापर्यंत आम्ही मागितलेला भाव घेतल्याशिवाय एकही कारखाना सुरू होत नव्हता. परंतु राजू शेट्टींनी ही संघटना फोडण्याचं पाप केलं. त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली, शरद जोशींच्या संघटनेला फोडण्याचं काम केलं आणि स्वतः त्यांनी जे काही सरकारशी चर्चा केला त्याच्यातून कायदे बदलून घेतले. आमच्या जे काही फायद्याचे किंवा आम्हाला चांगले जे कायदे होते किंवा शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाजूचे जे जुन्या राज्यकर्त्यांनी कायदे केले होते त्याच्यामध्ये स्टॅट्युटरी मिनिमम प्राइस हा जो वैधानिक किमान भाव होता हा फक्त दोनच पिकासाठी होता, एक म्हणजे ऊस आणि दुसरा ताग. आणि मग या वैधानिक भाव हा आम्हाला देणं सरकारला भाग होतं, म्हणून आमच्या आंदोलनाला यश येत होतं. तर हे राजू शेट्टींनी एस एम पीचा कायदा मोडून काढला. शरद पवार होते, त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे होते, त्याच्यामध्ये विलासराव देशमुख, म्हणजे भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या सगळ्या कारखानदारांनी राजू शेट्टीच्या मदतीने हा एस एम पीचा कायदा बदलला आणि तिथं एफ आर पी आणला. आता एफ आर पीच्या कायद्यामध्ये चौदा दिवसात ऊसाचं बिल नाही दिलं काही करायला येत नाही आम्हाला, त्यांनी भाव नाही दिला तरी काही करता येत नाही. एफ आर पीच्या कायद्यामध्ये फौजदारी तरतूद जी एस एम पीच्या कायद्यात होती ती काढून टाकली. आणि दुसऱ्या अत्यंत महत्वाची गोष्ट आता त्यांनी जे काही एफ आर पीच्या कायद्यात केली तर उपपदार्थातलं काही देणं लागत नाही अशा पद्धतीचा एफ आर पीचा कायदा केला आणि त्यामुळे एफ आर पीला आता साखर कारखानदारांच्याच बाजूचा हा सगळा निर्णय झालेला आहे. आणि कायदाच तसं झाल्यामुळं आज सरकार आणि कारखानदार हातात हात घालून काम करतात. आंदोलनकर्त्यांच्यावर गोळ्या घालण्यापलीकडे आणि जेलात टाकण्यापलीकडे काही राहिलेलं नाही. आणि याचं पाप हे राजू शेट्टी आणि त्यांच्या संघटनेने केलेलं आहे. शरद पवार आहेत, गोपीनाथ मुंडे आहेत, त्याच्यामध्ये विलासराव देशमुख आहेत, त्या सगळ्यांनी मिळून शेतकरी मारण्याचं पाप केलेलं आहे. ऊसाच्या
मगाशी आपल्यातलं एक कोणतरी बोललो की वाहतूकदार किंवा कंत्राटदार लोक शेतकऱ्यांची फसवणूक करतात पैसे घेऊन वगैरे, आणि त्या लोक परत पण करत आहेत, त्यामुळे काही शेतकऱ्यांचे बरेच आर्थिक नुकसान झालेले आहे. तर ह्याच्याबद्दल आपली शेतकरी संघटना काही पाऊल उचलणार का?
नाही नाही याच्यामध्ये पाऊल उचलायचं काय हो, साधी गोष्ट आहे. का फसवतात ते? ऊस साखर कारखाना काही आज सुरू झालेला नाही. आता हा कारखाना सुरू झाल्यानंतर कारखानदार याच्यावरती तोडणे वाहतूक कंत्राटदारांना पैसे वाटत होते. आम्ही तक्रारी केल्या, हे बोगस पैसे वाटत होते, खरं खोटं नव्हतंच. कोणाचे अंगठे पायाचे हाताचे उठवून पैसे खर्ची टाकत होते, ते पैसे बुडीत खाती जात होते. त्याच्यावर आम्ही तक्रारी केल्या, कोर्टात बोलवलं, कोर्टाच्या नोटिसा गेला, कोर्टाच्या नोटिसांना उत्तर परत आलं पोस्टात ना की या नावाचा माणूस आमच्या गावात सापडत नाही. आणि अशा असंख्य केसेस बघितल्यानंतर मग कारखानदारांनी सरकारने असं लक्षात आणलं आणि कारखानदारांनी ही गोष्ट ऊस उत्पादक नाही त्या ऊस वाहतूकदारांच्या गळ्यात घातली. वाहतूकदारांनी ही गोष्ट करायला नको होती, काय त्यांचा संबंध आहे? कारखाना चालवायचा आहे कोणाला? कारखान्याला.
ऊस गाळायचा आहे शेतकऱ्याला, मग शेतकऱ्यांनी आणि कारखान्याने ठरवायला पाहिजे. पण या कंत्राटदार काय झालं, सुशिक्षित बेकार योजनेत सगळ्या पोरांनी ट्रॅक्टर घेतले, आपल्या ट्रॅक्टरला काम मिळावं, उचल मिळावी, आपलं कर्ज फिटावं म्हणून ते गळ्यात घोंगडं घेतलं आणि हे कारखान्याच्या गळ्यातलं घोंगडं हे कारखानदारांच्या हे वाहतूकदारांच्या गळ्यात गेलं आणि वाहतूकदारांना त्या तोडणी मजुरांनी फसवलं. आणि वाहतूक करणारी पोरगा ट्रॅक्टर घेईल, बँकेच्या कर्जावर त्याने ट्रॅक्टर घेतला, पण वाहतूक का आता ऊस काय तो एकटा तोडणार आहे का? तोडणाऱ्या मजुरांनी फसवलं तर त्याच्यात काय बिघडलं? बरं, तोडणारा मजूर फसवतो याच्यासाठी आमचं म्हणणं त्याला आम्ही दोष देत नाही आहे. तोडणाऱ्या मजुरांना पळून जाणं, मला सांगा महाराष्ट्रामध्ये एखादा तलाठी पळून गेला का? एखादा शाळा मास्तर गेला का? एखादा ग्रामसेवक गेला का पळून? का नाही पळून गेला? तर हे सूत्र असं आहे याचं की श्रमापेक्षा जिथं कमी पैसा मिळतो तिथं माणसं पळून जातात, श्रमापेक्षा जिथं जास्त पैसा मिळतो तिथला पळून जात नाही, काढून टाकला तरी कोर्टात जाऊन पुन्हा कामावर येतो. तेव्हा हे सगळं जे धोरण आहे ते सरकारशी निगडीत आहे आणि त्याचा आम्ही गांभीर्याने विचार केलेला आहे. तेव्हा सरकार याच्यात दोषी आहे, लक्षात घ्या. आणि त्यांना जर चांगले तोडणे मजुरीचे पैसे मिळाले, आज त्यांनी हार्वेस्टर आणले, आता कायदा काय सांगतो, समान काम समान वेतन, मग हार्वेस्टरला तुम्ही जास्त पैसे का देता? एक टन ऊस मी तोडला काय, नानांनी तोडला काय किंवा तुम्ही तोडला काय, काय फरक पडणार आहे? तुम्हाला सारखेच पैसे द्यायला पाहिजे. मग मी जरा पांढरा भडक कपड्यातला आणि मी तोडला तर माझ्या ऊसाला चारशे साठ रुपये तुम्ही देताय तोडायला एका टनाला, आणि मजुराला मात्र तीनशे रुपये देताय.
ऊस तोडणीसाठी सुद्धा आता भरपूर रक्कम मागणी लूट चालू आहे की
शेतकऱ्यांना ब- पिसला शेतकऱ्याकडे ब- ऊस तोडणी अ, कामगार पैसा मागतो, शेतकरी पिसला जातो.
शेत शेतकऱ्याचीच फसवणूक.
ही चूक शेतकऱ्यांची आहे. आपल्याला ऊस नोंदलेला असेल तर तोडणं कारखान्याचं काम आहे. आज तोडेल ना तर आठ दिवसांनी तोडेल, पंधरा दिवसांनी तोडेल, महिन्यांनी तोडेल. आम्ही अजिबात रुपया देत नाही. आम्ही आता यांचे विरोधकच आहे, कारखान्याचे विरोधक आहे, सरकारचे विरोधक आहे, आम्ही काही कामगारांचे विरोधक नाही. तरी पण आम्ही त्यांना सांगतो, तुला केव्हा सवड होईल तेव्हा आमचा ऊस तोड, नाहीतर आम्ही साखर आयुक्ताला सांगतो माझा ऊस पाळी आली अजून तोडला नाही, त्यांच्याकडनं आम्ही त्यांना दट्ट्या येतोय.
काही भागामध्ये आता दोनशे रुपये प्रति गुंठा चालू आहे थोडासा.
अहो, हे गडबड करणारे लोक आहेत हो, हे नालायक लोक आहेत हे शेतकरी. मी थोडं रागाने बोलतोय, का पैसे देता? देऊ नका ना तुम्ही. तुम्ही अशा पद्धतीनं त्याच्या आधी माझा ऊस गेला पाहिजे. काय करणार आहे काढून? एक महिनाभर उशिरानं जाईल. आता किती कुठला महिना येऊ?
जानेवारी.
जानेवारी संपला, मग फेब्रुवारी आणि पंधरा मार्चला कारखाने सगळे बंद होणार. काय दीड महिन्यात तीन पाणी दिली म्हणजे काय मरता काय तुम्ही? त्या कशाला पैसे देता?
पाणी आहेच पण करत नाही.
पाणी भरपूर आहे इथं, पाणी नाही तर आणि माझा ऊस वाळायला लागला आणि गेला पाहिजे, हे काही खरं नाही. आता इथं काल जळीत झालं आमच्या ऊसाचं, जळीताचे ऊस घेतले त्यांनी, टनाला दोनशे रुपये कमी केले, त्यांना कमीच करायचे असतात.
त्यांना कमीच करायचं.
मग जळीत झालं म्हणून घेतला, वाळायला लागला तर घेतात, पाणी संपलं असेल त्या भागात पण तोडीची प्रायोरिटी देतात. पण इथं पाणी आहे, सगळं आहे, तरी हे झकमारी करतात की त्याला पैसे देतात आणि लाईट पुन्हा फुकट आहे.
लाईट फुकट आहे.
काय तुम्हाला कशासाठी पैसे देताय? दोन पाणी पाजायला काय म्हणजे बरं वाटत नाही का? त्यामुळं मी सडेतोड बोलणारा माणूस आहे. मी शेतकऱ्यांच्या केवळ शेतकऱ्यांच्या बाजूने, अशा नालायक लोकांनी वाईट सवयी लावलेल्या आहेत.
काल मुख्यमंत्र्यांनी घरातील लाईट बिलसाठी तेवीस टक्के सूट दर कमी केलेला आहे, दर कमी केलेला आहे. काय सांगाल?
शंभर टक्के कमी करायला पाहिजे. आता आम्ही तुम्हाला आडवे तक्ते दिले आहेत, त्या मुख्यमंत्र्यांनी हे तक्ते बघावे. आता जसं शेती पंपाचं केलं तसंच आम्ही घरातलंही केलंय. गेले अनेक वर्ष आम्ही आता घरची पण विजेची बिलं दिलेली नाहीत. आम्ही जे बसलेले लोक आहेत इथं सगळे, ते घरचं सुद्धा बिल दिलेलं नाही, कारण आमचेच पैसे वीज मंडळाकडे येणार आहे आणि हे आम्ही हायकोर्टला दाखवून दिलंय. त्यामुळे हायकोर्टाने आम्हाला स्थगिती दिलेली आहे की यांचे शेतकऱ्यांचे पैसे वसुली करू नयेत म्हणून. आम्ही आणखी काय, हो घरचंच सर काय, पण घरचा काही लोक हो असं कसं असं कसं म्हणजे अजून त्याच्यात यायलाच तयार नाहीत आमच्या बरोबर.
घरगुती वीज.
आता येतील. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आता संविधानाचा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही, कारण आज आपण पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सव साजरा करतोय. अमृत महोत्सवाच्या निमित्ताने अनेक जण घटनेबद्दल काही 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 सांगतात, परंतु घटना बदलायला निघाले, सरकार असं करायला निघालं, मनुवादी व्हायला लागला. आमचं भूमिका आहे ते घटनेमध्ये जे बदल झालेले आहेत हे कोण केले? पहिला बदल आहे तो अठरा जून एकोणीसशे एक्कावन्नचा आहे आणि आम्हाला बेदखल केलं, आमचा मालमत्तेचा अधिकार काढून घेतला. मग अशा पद्धतीनं जर का तुम्ही आम्हाला बेदखलच मालमत्तेतून केलेलं असेल तर आता नवं परिशिष्ट जोडलं, न्यायबंदी केली. नवं परिशिष्टात असे कायदे सगळे आमच्या शेतकरी विरोधी घातले की जेणेकरून आम्हाला कोर्टातही जाता येत नाही. एकोणीसशे पंचावन्नला इसेन्शियल कमॉडिटी ऍक्ट आणला, आवश्यक वस्तू कायदा. त्या आवश्यक वस्तू कायद्यामध्ये आम्ही अडकून टाकलं. त्याच्यामुळं आता निर्यात बंदीच्या विरोधात आम्हाला काही बोलता येत नाही, कुठल्या कोर्टात जाता येत नाही. प्रश्न हे आहेत की आतापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीनं राज्यकारभार चालवला आहे, आता या पंच्याहत्तर वर्षात हे झाले दहा पंधरा वर्ष, वाजपेयींचे एक पाच वर्ष झाले, यांचे बी पंधरा सोळा वर्ष, मग यांनी जर का बदल करतील का नाही? वाजपेयींच्या सरकारला आम्ही पाठिंबा दिला, मागं त्याच्या व्ही पी सिंगला पाठिंबा दिला, त्याच्या आधी अजून आम्ही मोरारजीभाईंच्या सरकारला पाठिंबा दिला. तीनदा दिल्लीतलं सरकार बदललं, परंतु धोरणात्मक बदल काही होत नाही. पंडित नेहरूंनी जे उद्योगपती धार्जिना धोरण तयार केलं, गांधींचा खून करून त्यांनी जे शेतकऱ्यांची बाजू मांडणारी माणसं सरकारमधली संपवून टाकली आणि मग क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली जे काही चाललंय आता आमचं काम, तर त्यांनी पहिलं सांगितलं की हे काँग्रेसचं सरकार शेटजी भटजींचं झालंय, ते आता शेतकऱ्याचं गरिबाचं राहिलं नाही. आणि म्हणून आम्ही आता ते संविधान जे काही आता कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय बदला हे करा, आम्ही काही बदला म्हणत नाही.
लक्ष देऊन ऐका सगळे कार्यकर्ते, सगळे सगळे लोक, की आमची भूमिका ही अशी आहे की संविधानाची पुनर्स्थापना झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे संविधान, जे घटना, ती घटना अरे आठ परिशिष्टाची होती, ती परिशिष्ट आठ ही घटनाच पुनर्स्थापना झाली पाहिजे. नव्या परिशिष्टात शेतकरी विरुद्ध कायदे घालून जो आमच्यावर अन्याय केला आहे तो सगळं संपला पाहिजे. त्याशिवाय जो कायद्याने अन्यायात चाललाय ते मूळ संविधानामध्ये नव्हतं. संविधानामध्ये त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य होतं. समाजवादाच्या नावाखाली तुम्ही कारखानदारी आणि अनेक उद्योग सुरू केले, त्याच्यात व्यक्तीचं स्वातंत्र्य काढून टाकलं. बहात्तर साली वन्य प्राणी संरक्षण कायदा आणला, सगळ्या आमच्या जीवावर वन्य प्राणी उठल्यात, शेतीवर उठल्यात. त्याचबरोबर गोवंश हत्या बंदीचा कायदा केला, त्याच्यामध्ये आमची शेती सगळी उद्ध्वस्त झाली. संबंध सेंद्रिय शेती करा म्हणताना जनावर पाळायला बंदी घातली. म्हणजे या सगळ्या एकमेकाच्या विरोधी गोष्टी ज्या झाल्यात त्या मूळच्या संविधानामध्ये नव्हत्या आणि त्यामुळं शेतकरी आत्महत्या झाल्या नाही. सातशे वर्ष मोगलांनी राज्य केलं, शेतकऱ्याला आत्महत्या करायला लागली नाही. दीडशे दोनशे वर्ष ब्रिटिशांनी राज्य केलं, आम्हाला आत्महत्या करायला लागल्या नाहीत. परंतु आम्ही निवडून दिलेले हरामखोर राज्यकर्ते जे पंडित नेहरूच्या धोरणाने चालायला लागलेले आहेत, तेच मोदी पंडित नेहरूंचं धोरण पुढे चालवतोय. तर या धोरणाला आमचा कडाडून विरोध आहे आणि मूळ घटनेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची पुनर्स्थापना झाली पाहिजे, यासाठी आम्ही आज आंदोलनाचा निर्णय घेणार आहे. अजून आम्ही पंच्याहत्तरी साजरी केली की आज आम्हाला दुःख होत आहे की स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि तरी सुद्धा शेतकऱ्यांनाच आत्महत्या का कराव्या लागतात. मोगलांच्या काळात लागल्या नाही, ब्रिटिशांच्या लागल्या नाही, आणि आताच काय झालं तर आता आमच्या शेतकऱ्यांचं शोषण वाढलेलं आहे आणि या निर्यात बंद्या आणि हे करून आम्हाला एका बाजूला पगार म्हणजे आमच्या मालाला भाव देत नाहीत आणि आम्हाला लागणाऱ्या वस्तू मात्र प्रचंड महाग झालेल्या आहेत. मी ज्यावेळा कॉलेज संपवून शेती करायला लागलो, गायी आणल्या बेंगलोरवरनं, त्यावेळेला तुम्हाला सांगतो की एक लिटर गाईच्या दुधाचा दर होता दीड रुपया आणि डिझेलचा भाव होता चाळीस पैसे. एक लिटर गाईचं दूध विकल्यानंतर तीन लिटर डिझेल घेऊ शकत होतो. आज या पंच्याहत्तर वर्ष संविधानाची आज साजरी करतोय. आज आता हे दर बघायचं तर असं आहे की तीन लिटर गाईचं दूध विकल्यावर एक लिटर डिझेल यायला लागलं, म्हणून शेतकरी आत्महत्या करायला लागला. याकडे कोणाही राजकीय पक्षाचं लक्ष नाही आहे. आज भारतात जे कोणी सत्तेत आहेत तरी जे विरोधात आहेत, सत्तेत कोण आणि विरोधात कोण आहे? कुठं राष्ट्रवादी अर्धी सत्तेत आणि अर्धी विरोधात, कुठं शिवसेना अर्धी सत्तेत आणि अर्धी विरोधात, कुठं भाजप काही सत्तेत आणि काही विरोधात, काही आर एस एस चालू आहेत सगळ्या. ह्या आमच्या शेतकरी विरोधी चर्चा आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की संविधानाचा काही दोष नाही आहे, पण संविधानामध्ये ज्या दुरुस्त्या केल्या त्या दुरुस्त्या ह्या शेतकरी विरोधी झालेल्या आहेत आणि त्या रद्द झाल्या पाहिजे. मूळ बाबासाहेबांचं संविधान पुनर्स्थापित झालं पाहिजे, यासाठी आमची खटाटोप चालू आहे. आम्ही एक आता आंदोलन जाहीर करणार आहे. त्या आंदोलनाचा सबंध महाराष्ट्रभर प्रचार करू आणि सरकारला आमच्या बाजूने निर्णय घ्यायला भाग पाडू.